आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगर परिषदेच्या महात्मा गांधी वाचनालयात काल मंगळवार दिनांक 28 मे 2024 रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेचे पूजन सटाणा नगर परिषदेचे सेवानिवृत्त कर अधीक्षक प्रल्हाद सोनवणे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक भारत शिरसाट, लक्ष्मण सोनवणे, शिवाजी देवरे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी भाग्यश्री देवरे, रचना सहाय्यक संकेत बागडे, ओव्हरसिअर शालिमार कोर, स्वच्छता निरीक्षक दिनेश कचवे, जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, वरिष्ठ लिपिक धनंजय भदाणे, मोहन सोनवणे, दीपक सोनवणे, प्रशांत सोनवणे, अनिल सोनवणे, भूषण जोशी, बापू पाटील, दुर्गेश गायकवाड, विवेक सोनवणे, विनायक पाकडे, कृष्णा कासार आदींसह कर्मचारी, वाचक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.